भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं जी घटना लिहिली त्या घटनेप्रमाणे या देशातल्या आणि राज्यातल्या सर्व जनतेला मतदानाचा अधिकार आहे आणि मी असं म्हणतो की मतदानाचा अधिकार हा पवित्र अधिकार आहे आणि तो आज या ठिकाणी मी बजावलेला आहे माझी विनंती आहे सर्व मतदारांना की निर्भयपणे आणि आपल्या सर्वांच्या लोकांनी ह्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घ्यावा आणि मतदानामध्ये भाग घ्यावा अशी सर्वांना मी विनंती करतो आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सत्तेचं परिवर्तन करणारा आजचा दिवस आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं येईल आणि आजचा दिवस राज्याच्या इतिहासामध्ये सोर लिहिण्यासारखा होईल का कारण आज राज्यातली चौदा कोटी जनता मतदान करून या राज्यामध्ये परिवर्तन करण्याच्या मनस्थितीत आहेत आणि ते होईल असा मला विश्वास आहे तालुक्यात काय ठिकाणी अनुचित अधिकारी ठीक आहे आता काही प्रमाणामध्ये अधिकारी अधिकाऱ्याचं काम करत असतात आणि माझी विनंती अशी आहे की जे काय असेल ते कायद्यानं नियमानं व्हावं कोणाला एकाला त्याच्यामध्ये अशी मदत होऊ नये असे काही प्रकार घडतायत कालही घडले आजही सकाळपासून काही घडतायत आणि त्यामुळं थोडासा सत्तेचा दुरुपयोग ज्याला म्हणतो आपण ते काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न होतोय मी उमेदवार आहे आणि अशा घटना घडल्यानंतर उमेदवार म्हणून निश्चितपणानं काही ठिकाणी मी तक्रारी पण द्यायचो